विवाह निश्चिती, साखरपुडा, साक्षगंध, सोयरीक जमविणे किंवा एंगेजमेंटच्या या सोहळ्यामध्ये नियोजित वधू आणि वर यांनी एकमेकांना हार घालणं, पुष्पमाला घालणं योग्य आहे का? हा आजच्या व्हिडिओचा विषय आहे मित्रांनो. नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर गजानन सीताराम Deshmukh आपल्या सर्व समाज बांधवांचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, विवाहाच्या पूर्वी आपण साखरपुडा, साक्षगंध, सोयरीक, वांग निश्चय, Engagement ह्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहीत आहेत. तर आपण ते जमवून ठेवतो, म्हणजे आपल्या साध्या भाषेत लग्न जमलेलं आहे, लग्न निश्चिती, विवाह निश्चिती असे शब्द वापरतो आपण. मग आपण काय करतो, समाजातले चार माणसं बोलवतो, आपले परिचित बोलवतो, हितचिंतक बोलवतो, त्यांच्या साक्षीनं हा विवाह निश्चितीचा आपण सोहळा साजरा करतो. किंवा यात म्हणून आपण त्यांना वाग्दत्त वधू, वाग्दत्त वर किंवा नियोजित वर, नियोजित वधू असे शब्द वापरतो. इंग्लिशमध्ये फियांसी हे शब्द तुम्हाला माहीत आहेत. याचा अर्थ काय होतो की या मुलाचं आणि मुलीचा विवाह निश्चिती सोहळा इथं पार पडलेला आहे. पुढं तो आता ठरलेल्या दिनांकाला, वेळेला तो विवाह होणार आहे. मग दरम्यानच्या काळामध्ये आपण कुलदैवत, ग्रामदैवत, आपल्या घरातील ज्येष्ठ मंडळी या सर्वांच्या साक्षीनं आणि आशीर्वादानं तो विवाह निश्चितीचा कार्यक्रम, साक्षगंधाचा कार्यक्रम किंवा वांग निश्चयाचा कार्यक्रम आपण संपन्न करतो. आता माझा प्रश्न असा आहे की आज सर्वत्र नाही बरं का, सर्वत्र नाही, पण काही ठिकाणी मी असं पाहिलं की मुलगा आणि मुलगी हे काय करतात, एकमेकांना पुष्पमाला म्हणजेच हार अर्पण करतांचे फोटो मला दिसायला लागलेत. आता तो भाग कसा होतो माहिती आहे का, की असं गृहीत धरा, मुलाला मुलीकडल्या एखाद्या ज्येष्ठ मंडळीने जरी हार घातलेला आहे, मुलीला मुलाकडल्या एखाद्या महिलेने जरी ती पुष्पमाला अर्पण केलेली असं आपण गृहीत धरलं, परंतु बऱ्याच वेळा काय होतं, ही फोटो काढणारी मंडळी काय करतात, त्या मुलाला त्या मुलीला एकमेकाच्या असं हार पकडून वगैरे असे फोटो काढायला लागतात. आता यांनी एकमेकाला हार घातला नाही तिथली ही अवस्था मी तुम्हाला सांगायलो. फोटोमध्ये काय दिसेल पण की मुलीनं त्या मुलाच्या हाराला असा हात लावून फोटो काढला, याचा अर्थ ती पुष्पमाला अर्पण करतांचा अर्थ निघतो त्या फोटोमध्ये. मग तसाच फोटो जर मुलानं मुलीच्या याला काढला आणि तो उद्या जर फोटो दिसला तर त्याचा अर्थ काय होतो की मुलानं त्या मुलीला पुष्पमाला अर्पण केलेली आहे म्हणून तो फोटो काढला गेलेला आहे. आपण सोयरीक जमवतो, लग्न जमवतो, याचा अर्थ काय असतो, लग्न लागलेलं आहे का? नाही. विवाह संपन्न झालेला आहे का? नाही. तो पुढे होणार आहे, तो फक्त आता आपण जमवून ठेवलेला आहे.
मग याच्यामध्ये आपण पुष्पमाला अर्पण करणं योग्य आहे का? तर माझं मत आहे ते योग्य नाही. भारतीय संस्कृती तसं करायला आपल्याला परवानगी देत नाही. विवाहामध्ये, भारतीय संस्कृतीच्या विवाहामध्ये ज्या काही आपण गोष्टी मानतो ना, त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची जर कोणती गोष्ट असेल तर ती वर आणि वधूनी एकमेकांना पुष्पमाला अर्पण करणे, हार घालणे. बाकी कोणत्या गोष्टी नाही केल्या तरी चालतात. एकमेकाला हार घातला आणि संमती दिली, घेतली की आपण दोघं एकमेकांना पती पत्नी म्हणून स्वीकारत आहोत, ह्याच विवाहाला भारतीय संस्कृती मान्यता देते बरं का. मग अजाणतेपणी अनावधानानं काय होत आहे, ह्या घाई गडबडीमध्ये म्हणा, ह्या धामधुमीच्या ह्या याच्यामध्ये काही जणांकडून काय होतंय, ते चांगले महागाचे फुलांचे ते हार आणताना मी पाहिलेले आहे. एक दोन ठिकाणी मला तो प्रसंग अनुभवावा लागला. मी त्यांना म्हटलो पण की हे नका करू तुम्ही. मग त्यांनी काय केलं, मुलीकडल्यांनी मुलाला हार घातला, सगळं झालं की तुम्ही आमची जावाई झाली, आणि मुलाकडल्यांनी मुलीच्या यांना हार घातला, मुलीला त्या महिलेकडल्यांनी इकडल्यांनी. पण मी जसं म्हणलं, फोटो जर काढला तर वेगळा अर्थ होतो ना. आता असं गृहीत धरा, मुलानं या नियोजित वरानं नियोजित वधूला पुष्पमाला अर्पण केली आणि नियोजित वधूनं नियोजित वराला पुष्पमाला अर्पण केली, तर याचा अर्थ काय झाला? याचा अर्थ असा झाला की ते लग्न झालं, लग्न झालं. वास्तविक पाहता आपण लग्न झालं असं जाहीर करणार आहोत का? नाही. विवाह निश्चिती झाली, साक्षगंध सोहळा झाला, साखरपुडा झाला, सोयरीक झाली किंवा Engagement झाली असं आपण जाहीर करणार आहोत. मग जर आजच तुम्ही त्या नियोजित वधूवरांना जर एकमेकाला पुष्पमाला घालण्यास सांगताय आणि असं गृहीत धरा की जे तुम्ही मधात महिना दोन महिन्याचा कालावधी देऊन नंतरची तारीख काढलेली लग्नाची, आणि होऊ नये असं होऊच नये, पण जर 1% यांचं हे ठरलेलं लग्न मोडलं आणि त्याचा परिणाम काय होईल उद्या, की एखादा तिथला माणूस म्हणे नाही नाही ते साखरपुडा नव्हता, ते लग्नच लागलं होतं त्यांचं, ते साक्षगंध वगैरे काही नव्हतं, लग्नच करून घेतलं होतं त्यांनी. म्हणजे दोघांनाही किती जड जाणार आहे ते. म्हणजे आज आपण आनंदाच्या भरात काय करतो त्याचा थोडासा तुम्ही विचार करा मंडळी. म्हणून माझी आपल्याला अशी नम्र विनंती आहे की साक्षगंध सोहळा, साखरपुडा, सोयरीक, वाङ्निश्चय, Engagement अवश्य करायची, पण ती करताना भान हरपू द्यायचं नाही, अजिबात हरपू द्यायचं नाही आपल्या. हां, तुम्ही एक करा ना, मस्तपैकी एक पुष्पगुच्छ आणा, बुके, बरं तेही नसेल छानसे गुलाबाचं फूल आणा. मुलानं ते गुलाबाचं पुष्प मुलीला द्यावं. जेव्हा आपण त्यांचं जाहीर केलं की या दोघांचा विवाह निश्चिती सोहळा संपन्न झालेला आहे, तुम्हाला असं वाटलं की नाही देशमुख सर आम्हाला पुष्प द्यायचं, अगदी चांगली कल्पना आहे, मस्तपैकी एक छान गुलाबाचं फूल आणायचं, मुलानं त्या मुलीला पुष्प द्यायचं आणि स्वागत करायचं किंवा आता तू माझी नियोजित वधू, नियोजित पत्नी झालेली आहे किंवा वाग्दत्त वधू झालेली आहे, जसं मी फियांसी असा शब्द वापरला.
मुलीनंही एक छानसं पुष्पगुच्छ जमला, पुष्पगुच्छ नसेल फूल आपलं आणि ते तिनं तिच्या नियोजित वराला द्यायचं, किती छान वाटेल. पण हार घालणं मला वाटते टाळूयात आपण, कारण तो विवाहाचा मुख्य भाग आहे. म्हणून माझी आपल्या सर्व मान्यवरांना अशी विनंती की जेव्हा केव्हाही तुम्ही एखाद्या या साक्षगंध, Engagement, सोयरीक, साखरपुडा या कार्यक्रमाला जाता आणि तिथे जर तुम्हाला असं वाटलं की ते एकमेकाला हार घालताय, तर त्यांना विनंती करा की असं करणं थोडंसं योग्य नाही, तो विवाहच होत आहे. आलं का लक्षात? विवाह हा आपल्या याच्यात संस्कार आहे, त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलेला आहे की तो समारोह, समारंभ, सोहळा नाहीये, तो संस्कार आहे आणि त्या संस्काराची ही पायरी आहे. काय? साखरपुडा किंवा विवाह निश्चिती. म्हणून त्यांना तुम्ही तसं सांगा की हार घालणं टाळा, तुम्ही एकमेकाला मस्तपैकी फूल द्या, पेढा असेल एकमेकाचं तोंड गोड करा. ह्या आहेत ना आपल्याकडे नवीन वाटा. हार घालणं थोडंसं टाळा. पेढा नसेल खडीसाखर एकमेकांना भरवायला लावा, तुम्ही भरवा. जी तिथली ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनी काय करा, मुलाचं तोंड गोड करा, मुलीचं तोंड गोड करा, त्यांच्यासोबत सामूहिक फोटो काढा. परंतु हार घालणं मला वाटतं योग्य नाही. आपल्याला जर ही माहिती आवडली असेल तर कृपा करून लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आणखीन काही माहिती हवी असेल तर त्याही बाबतीत तुम्ही विचारणा करू शकता, कॉमेंटमध्ये तसं लिहू शकता आणि तुम्हाला जर काही आणखीन याच्यात वाढवावं असं वाटत असेल तर तीही माहिती तुम्ही मला कॉमेंटमध्ये लिहू शकता. चालेल मंडळी, थांबतो, धन्यवाद.